कोणताही लाडू असो,
पाकाचे लाडू बनवायचे म्हणजे आपल्याला आलेलं खूप मोठं टेन्शन असतं.
पाक बनवायचा, त्याच्यापासून तो पाक बरोबर होतो की नाही टेन्शन आलेलं असतं आणि तो पाक बरोबर नाही झाला तर बिघडले तर त्याचं काय करायचं, असं खूप सारे प्रॉब्लेम येऊन जातात. तर इथे बघा एक अशी साधी सोपी आणि पटकन होणारी रव्याची बिना पाकाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुमच्यासाठी नवीन अगदी अचूक प्रमाणामध्ये घेऊन आलेली आहे. तुम्हाला बघता क्षणी माहीत पडलंच असेल की या रव्याचं टेक्स्चर बघा, अगदी पेढ्यासारखा मऊसूत हा लाडू तयार होतो आणि तुम्हाला मी हा तोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता किती अगदी सहज तो अंगठ्याने दाबला की पटकन असं त्याचं म्हणजे एकदम बारीकसा चुरा होतो, म्हणजे अगदी मऊसूत पेढ्यासारखे शाही आपण रव्याचे लाडू इथे बनवणार आहोत. तर आता हे शाही रव्याचे लाडू बनवण्यासाठी ह्याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ मी घातलेला आहे, तेही तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर बघा या पद्धतीचे रवा लाडू बनवण्यासाठी आता काय काय करायचे ते बघून घेऊया. तर इथे बघा मी अगदी बारीक रवा घेतलेला आहे. यासाठी तुम्ही मोठा रवा घेतला तरीही तो मिक्सरमधून वाटून घेतला, बारीक करून घेतला तरीही तो तुम्ही या रेसिपीसाठी वापरू शकता, पण शक्यतो करून इथे बारीक रवाच वापरा. त्याच्यामुळे काय होतं की आपले जो रव्याचे लाडू आहेत ते अगदी करकरसुद्धा लागत नाहीत आणि अगदी छान मऊसूत पेढ्यासारखं त्याचं टेक्स्चर येतं. इथे बघितलं तुम्ही की मी दोन कप या कपाच्या मापाने मी तुम्हाला दाखवलं, दोन कप इथे मी रवा घेतलेला आहे. त्याच कपाच्या मापाने पिठी साखर घेतली, ते सुद्धा छान अशी साखर आपण मिक्सरमधून वाटून घेतलेली आहे आणि ती सुद्धा याच कपाने पूर्ण एक कप दाबून भरून घेतलेली आहे. अगदी साधं सरळ मोजमाप आहे, अचूक प्रमाण आहे, त्याच्यामुळे तुमच्या पटकन लक्षात राहील. दोन कप रवा, एक वाटी सॉरी एक कप इथे पिठी साखर घेतलेली आहे आणि त्याच कपाने तुम्हाला मी दाखवलं की अर्धा कप आपल्याला इथे वितळलेलं तूप लागणार आहे किंवा नाही वितळलेलं असेल तरीही चालेल. आता बघा अगदी सहज साधं लक्षात राहण्यासारखं, कधीही न विसरण्यासारखं प्रमाण तुम्हाला मी सांगितलं. अर्धा एक दोन सहज लक्षात राहतं. अर्धा किलोच्या मापाने तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. तर बघा आता रवासुद्धा छान असा तव कढईमध्ये क कढई आपल्याला जाडबुडाचीच घ्यायची आहे. त्याच्यामध्ये बघा रवा घालून घेतला. रवा छान हलकासा गरम झाला की पूर्ण त्याच्यामध्ये जे पण काही टेक्श म्हणजे त्याच्यामध्ये जे पण मॉइश्चर असतं तर ते मॉइश्चर सगळं निघून जाण्यासाठी एक दोन मिनटं रवा छान लहान गॅसवरती भाजून घेतला, लो फ्लेमवरती. आणि त्याच्यानंतर बघा त्याच्यामध्ये अर्ध तूप घालून घेतलेलं आहे मी. अर्ध तूप घालून असं या पद्धतीनं आपल्याला छान असं सतत हलवून हा रवा भाजून घ्यायचा आहे.
तर आता बघा असं छान असा रव्याला कलर आला की एक वीस ते पंचवीस मिनटं हा रवा इथे छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि बघा राहिलेलं तूपसुद्धा रव्याचा कलर चेंज झाल्यानंतर मी सगळं तूप घालून घेतलं आणि इथे मी एक चमचा तूप साईडला ठेवून दिलेला आहे. आता बघा इथे कलरसुद्धा अगदी मस्त आलेला आहे आणि आपल्याला जर समजत नाही की बाबा आपला रवा बरोबर भाजला की नाही तर त्यासाठी काय करायचं, इथे दाखवते मी. रवासुद्धा छान भाजून झालेला आहे, टेक्स्चरसुद्धा मस्त आलेला आहे त्याचं, रवा हलकासुद्धा झालेला आहे, त्याला छान असं म्हणजे तूपसुद्धा सुटलेलं आहे मस्त. आता बघा हातावरती घेतला थोडंसं असा बोटाने हे करायचं चुरायचा तर खरखर आवाज येतो आणि तेही नाही समजत आहे तर थोडंसं रवा उचलायचा आणि तोंडामध्ये जिभेवरती घे घेऊन थोडंसं असं दाताखाली घेतला की माहीत पडतं, करकर लागला की आपला रवा अगदी छान असा भाजून झालेला आहे. त्या क्षणी बघा मी भाजल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद करून मगच आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. गॅस चालू असताना जर पिठी साखर याच्यामध्ये घातली तर पटकन साखरेचं पाणी व्हायला सुरुवात होते. तर बघा या पद्धतीनं अगदी लो फ्लेमवरती सगळी प्रोसेस करून झाली, गॅस बंद करून पिठी साखरसुद्धा घातलेली आहे. आता आपल्याला या पद्धतीने रवा पूर्णपणे पिठी साखर मिक्स करून पूर्णपणे बघा प्लेन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आता बघा झाकण ठेवून आपल्याला एक तासासाठी या पद्धतीनं साईडला काढून ठेवायचं आहे. तर शा आता बघा इथे मी तुम्हाला दाखवलं तर या पूर्ण तुपापैकी आपलं एक चमचा तूप शिल्लक राहिलेलं आहे. त्याच्यासोबत मी काही ड्रायफ्रूटसुद्धा घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला लागणार आहेत. या पद्धतीने बघा एक तासानंतर मी इथे चेक केलं, छान असा रवासुद्धा फुललेला होता, कारण आपल्या पिठी साखरेचं थोडंसं पाणी होतं ना, तर त्या पाण्यासोबत छान रवासुद्धा फुलून येतो. तर बघा याच्यामध्ये जो सिक्रेट पदार्थ मी बोलले तर हाच तो सिक्रेट पदार्थ होता की आपल्याला इथे तीन ते चार चमचे मिल्क पावडर घालायचे आहे. याच्यामुळे आपले लाडू अगदी खव्याच्या किंवा माव्याच्या टेस्टसारखे तयार होतात. तर इथे आता बघितलं तुम्ही वेलची पावडरसुद्धा मी घातली, छान असं सगळं मिक्स करून घेतलं आणि आपल्याला अजून एक एक्स्ट्रा स्टेप करायची होती ती म्हणजे हीच. तर या पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडं थोडंसं दोन दोन तीन तीन चमचे पीठ घालाय म्हणजे हा रवा घालायचा आहे आणि छान असा बारीक फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे त्याच्याने काय होतं, छान असं मऊसूत अजून टेक्स्चर येतं, अगदी सहजपणे आपण हा लाडू वळू शकतो, अगदी मऊसूत तयार होतात. तर बघा इथे सगळं काढून घेतलेलं आहे मिक्सरमधून आणि तुम्ही बघू शकता अगदी सहज वळले जातात लाडू.
आणि थोडंसं असं हातावरती नंतर घोळवून घ्यायचं, म्हणजे तूपसुद्धा छान असं त्याच्यातून रिलीज होतं आणि त्याच्यावर जे वरचं टेक्स्चर आहे किंवा चकाकी आहे लाडूची अगदी छान अशी येते. तर तुम्ही इथे बघितलं, आता त्याच्यावरती बघा थोडेसे आपले इथे मी पिस्ता घेतले होते, पिस्ताचे कापसुद्धा लावले आणि त्याच्यावरती गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा मी आता लावून घेणार आहे. आता गुलाबाच्या पाकळ्या काय होतं की त्याला चिटकून बसत नाही, तर तुम्ही या रव्यामध्ये सुद्धा मिक्स केल्या तरीही चालू शकतं, म्हणजे छान अशा आतमध्ये मिक्ससुद्धा होतात आणि आतमध्ये बाइंडिंगसुद्धा त्याच्यासोबत छान येतं. तर बघा या पद्धतीनं तुम्ही बघू शकता किती छान अगदी मऊसूत तयार झालेले आहेत लाडू. या पद्धतीनं बघा इथे सगळे लाडू मी आता वळून घेणार आहे. बघितलं तुम्ही, आता हे चिटकत सुद्धा नाहीये, म्हणजे तसंच दाबून हे करावं लागतं. त्यापेक्षा तुम्ही जर वापरतच असाल गुलाबाच्या पाकळ्या तर आतमध्ये रव्यामध्येच टाकून वळू शकता लाडू. अगदी सहज पटकन तयार होणारे हे बिना पाकाचे रवा लाडू अगदी महिनाभर सुद्धा छान असे टिकतात. फक्त इथे आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, रवा छान असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी शेवटपर्यंत छान टिकतात आणि जे तो कच्चापणा असतो रव्याचा तो सुद्धा याच्यामध्ये येत नाही. तर इथे तुम्हाला बघा आता मी दाखवलं किती मऊसूत मस्त अगदी सहज तो तुटतो सुद्धा, कठीण सुद्धा नाहीये. आणि बघितलं अगदी पेढा जसं हातावरती आपण घेऊन चुरतो ना पटकन, तसे ते आपले रव्याचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी म्हातारे माणसांना सुद्धा हा लाडू पटकन सहज खाता येईल या पद्धतीचे रवा लाडू तयार आहेत. नक्की तुम्ही बिना पाकाचे लाडू बनवून बघा, टाईम वाचतो, पाक बिघडण्याची शक्यता वाटते तर या पद्धतीनं केलात तर तुमचा कोणताही पदार्थ चुकणार नाही. तर ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपली ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे अगदी रवा बेसनाचे कोणतेही लाडू असतील तर या पद्धतीने बिना पाकाचे बनवले तर ते अजिबात चुकणार नाहीत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग नंतर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.